आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
घरात आईला म्हणतात मम्मी मोर्चामध्ये जाणार आम्ही, कॉन्व्हेंटमध्ये घेणार शिक्षण, मराठीचं करणार रक्षण, कास मराठीची धरली, निवडणुकीत केमछो वरली. ते आणि शिव उबाठाची जी सभा आहे त्यात माझं या माध्यमातून मागणी आहे की त्यांनी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा आभार व्यक्त केला पाहिजे आणि ती सभा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची आभार सभा म्हणून त्यांनी घोषणा केली पाहिजे आणि त्यांचा आभार घेतला पाहिजे. एक कविता म्हणून मी संपवतो. घरात आईला म्हणणार मम्मी, कारण हे जे जे मराठीचा पुडका करतात आहे ना आणि जे उद्या जे सभा घेत आहे त्यांच्याकरता ही कविता आहे. घरात आईला म्हणतात मम्मी मोर्चामध्ये जाणार आम्ही, कॉन्व्हेंटमध्ये घेणार शिक्षण, मराठीचं करणार रक्षण, सुट्टीसाठी आहे युरोप, दुसऱ्यांवर करणार आरोप, सत्तेसाठी वेगळे झालो, सत्तेसाठीच एकत्र आलो, लाथाडलेले जनतेने काय करतील कोण जाणे, हिंदुत्वाचे कधी दुकान, कधी प्यारी टिपू सुलतान, कास मराठीची धरली, निवडणुकीत केमछो वरली, धारावीत दाखवली रुबाब, लुंगी बहादूर छोटे नवाब, भारतभर बारा बार चिंध्या, एक ना धड अस्तित्वाची धडपड, बुडा खालून गेल्या खुर्च्या, म्हणून मराठीचा मोर्चा, मोडीत कधीच निघ निघाला ब्रँड, मोडीत कधीच कधीच निघाला ब्रँड, सावभवने वाजल्या बँड.
चला, धन्यवाद.
धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
अमोल मिटकरी, वेळेचं बंधन पाळा.
आता माझा वेळ सुरू झाला.